INDIAN NEWS चोवीस बातमीचा इम्पॅक्ट वाशिम रिसोड राज्यमार्ग क्रमांक एक्कावन्न वरील पुलालगतच्या वाढलेल्या झाडांची छाटणी केली, घेतली दखल. वाशिम ते रिसोड राज्यमार्गावरील रिठद गावाजवळ असलेल्या अडोळ नदीच्या पुलाजवळील कठड्यांच्या बाजूला झाडांची वाढ झालेली आहे. त्या झाडांची छाटणी करणे गरजेचे होते. वाढ झालेल्या झाडांच्या वाढीमुळे समोरून येणारे कोणतेही वाहन दिसत नव्हते. त्यामुळे अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नव्हती. या बाबीची दखल सार्वजनिक बांधकाम विभागाने इंडियन न्यूज चोवीसच्या बातमीची दखल घेऊन संबंधित ठेकेदाराला तसे आदेशित केले. याची दक्षता बांधकाम विभागाने घेतली आणि झाडांची छाटणी केली. त्यामुळे समोरून येणारे वाहन अगोदर दिसत नव्हते. आता झाडांची छाटणी झाल्यानंतर अपघात घट होणार. झाडांची छाटणी केल्यामुळे कोणाचा बळी जाणार नाही व कोणत्याही वाहनांचा अपघात होऊ नये. याबाबतची बातमी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या रिसोड तालुक्यांच्या वतीने प्रसिद्ध झाली होती. त्यांची दखल सार्वजनिक बांधकाम विभागाने संबंधित एजन्सीला झाडे छाटणी संदर्भात आदेशित केले. त्यामुळे ये जा करणाऱ्या प्रवासी समाधान झाले आहेत. जर या बाबींची दखल घेतली नाही तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने रिसोड तालुका समन्वयक घनश्याम मापारी यांनी आंदोलन करण्यासंदर्भात उपविभाग अधिकारी यांना आवाहन केले होते. परंतु झाडाची छाटणी झाल्यामुळे शिवसेना रिसोड तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने प्रवाशांच्या हिताचा निर्णय घेतल्याने सार्वजनिक बांधकाम विभागाचे आभार. तसेच इंडियन न्यूज चोवीसच्या बातमीचा हा दणका या विभाग संबंधित विभागाला पडला म्हणून झाडांची त्वरित छाटणी करण्यात आली. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायण आरू पाटील, इंडियन न्यूज चोवीस साठी पाहत रहा इंडियन न्यूज चोवीस.